नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण कमी वेळामध्ये ब्लाऊजची कटिंग कशी करावी, तर एका व्यक्तीचे जर जास्त ब्लाऊज असेल तर अगोदर एक अस्तर कट करा. एक अस्तर ठेवून तुम्ही जेवढे अस्तर असतील 5-6 असू द्या, तर एक सोबत 4 ते 5 ब्लाऊजची कटिंग अस्तरसोबत होऊन जाते. तर मी अगोदर तसंच करते. तर मी अगोदर अस्तर कट केला आहे. आता मी अगोदर एक ब्लाऊज कट करून दाखवते तुम्हाला. तर आता आपण बघूया, हे बंद बाजू आहे आणि ही ओपन बाजू आहे. तर मला दोनच साईडने याला जॉईंट द्यावा लागेल. तसंच आपलं अस्तरचं पण आहे. तर मी तुम्हाला जॉईंट पण कसं द्यायचा याच्यावर पण मी व्हिडिओ काढला आहे. तर एकदम आता हा पीस व्यवस्थित आहे, तर एकदम परफेक्ट जरी आपण कटिंग केली तरी चालते, कारण 40 साईजचा ब्लाऊज आहे आणि 90 पॉईंट अस्तर आहे, काय सॉरी मेन फॅब्रिक 90 आहे. तर मग आपल्याला सगळ्या गोष्टी याच्यामध्ये ॲडजस्ट करायच्या, कारण ब्लाऊजची उंची पण भरपूर आहे आणि बाकीच्या सगळं पॅटर्न याच्यामध्ये बसले पाहिजे, तर ही पण आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर बघू शकतात एकदम फेस टू फेस आपण कटिंग करणाऱ्याची. तर गोलच गळा आहे कस्टमरचा. आता मी काय केलंय, फक्त जे अस्तर आहे तेवढंच बरे. आता माझ्याकडून दोन्ही कट झालं तर मग मी हे डायरेक्टच कट करून टाकते. तुम्हाला मी नंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवेन. थोडंसं बाजूला कटिंग करते. हा झाला आपला पाठीचा भाग काढून अगोदर काढली आपण बाही. आता याच्यामध्ये आपण कटोरी फ्रंट भाग सगळं आपल्याला बसवायचं आहे. तर सगळ्यात अगोदर हा जो भाग उरलाय तर याच्यामध्ये आपण कटोरीचं माप सॉरी क्रॉस पट्टी ठेवूया आणि याची कटिंग करू. आता क्रॉस पट्टी जोडण्याच्या पण अनेक पद्धती आहेत, मी तुम्हाला हर एक व्हिडिओमध्ये सांगते. तर ज्यावेळेस मी क्रॉस पट्टी जोडून घेते त्यावेळेस मग उरलेला कपडा मी कट करते. जिथं आपल्याला योग्य वाटण किंवा कपडा पुरतोय तर अशा ठिकाणी आपण ठेवून याची कटिंग करण्याचं योग्य आहे. आता आपल्याला इथं वरती आपण कटोरे ठेवू आणि नंतर चेक करायचं आहे आपल्याला सगळं मापं बसतात का नाही. तर मी ह्या ब्लाऊजची कटिंग जी आहे तर मी ती डायरेक्ट अस्तरवर तुम्हाला दाखवली. तर माझ्या दोन्ही चॅनलला जाऊन चेक करा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल का मी 40 छातीचा कटोरी ब्लाऊज कुठल्या चॅनलवर टाकला आहे. तर ह्या पिसामध्ये बघू शकतात 90 पॉईंटमध्ये आपला एकदम परफेक्ट असं झालं आहे.
तर मी झाल्याच्या नंतर पण तुम्हाला मी ब्लाऊज दाखवतेच. तर याचे दोन्ही जे ब्लाऊज मी कट केलेत 40 साईजचे, तर दोन्ही कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण मी तुम्हाला दाखवणार आणि ते कशा पद्धतीने झाले हे पण मी तुम्हाला सविस्तर दाखवणार. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.